गणेश मूर्ती संघटनेचे कायदेशीर न्यायालयात केलेले काम व राज्य सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्रजीचे यामागे लाभलेले पाठबळ आणि केंद्रीय प्रदूषण बोर्ड, केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी केलेल्या सहकार्य यामुळेच राज्य सरकारने नेमलेल्या समितीकडे एफिडेव्हिट सादर करू शकलो. देशाचे पंतप्रधान गोरगरीब जनतेसाठी काम करतात. येथे निर्मित रोजगाराचे प्रचंड नुकसान न होऊ देता मोदी है तो मुमकिन याची प्रचिती आली. आजचा दिवस त्याची साक्ष असून तुम्ही पांघरलेली मायेची शाल आणि बाप्पाचा आशीर्वाद घेऊन यापुढे तुमची ताकद मला सांस्कृतिक कार्य करताना अधिक ऊर्जा देईल, असे विचार आशिष शेलार यांनी हमरापूर विभागीय उत्कर्ष गणेशमूर्ती संघटनेच्या सत्कार समारंभात बोलताना मांडले. हमरापूर विभाग गणेश उत्कर्ष मंडळातर्फे राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री तथा रायगड जिल्ह्याचे संपर्कमंत्री आशिष शेलार यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत मिरवणुकीने कार्यक्रमस्थळी त्यांना नेण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजक वैकुंठ पाटील आणि गणेश मूर्तिकार संघटनेच्या वतीने सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांचा भव्य दिव्य सत्कार करून गणेश मूर्ती भेट देण्यात आली. यावेळी सांस्कृतिक कार्यमंत्री तथा संपर्कमंत्री आशिष शेलार, खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, भाजपा रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, सरचिटणीस मिलिंद पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा निलिमा पाटील, माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, माजी जिल्हा परिषद सभापती चित्रा पाटील, हितेश जाधव, अभय म्हात्रे, पुणे शहरातील मूर्तिकार प्रवीण बावधनकर, जयेश पाटील, कैलास पाटील, नितीन मोकल यांच्यासह गणेश मूर्ती कारखानदार उपस्थित होते.
कर्तव्य त्या ठिकाणी केलंय आणि म्हणून हे कर्तव्य आहे. मला याही गोष्टीचा उल्लेख सुरुवातीलाच करायचा आहे, कारण त्याच्यावर मी पुढे बोलेन की आज काही लोकांनी नेत्यांनी सांगितलं वैकुंठजी की ह्या कार्यक्रमाला येऊ नका किंवा जाऊ नका. मला कुठल्याही विटाळाचं नाव इकडे घ्यायचं नाही, पण माझ्या दृष्टीने हा गणेश भक्तांचा सोहळा आहे आणि म्हणून ज्या लोकांनी, या जिल्ह्यातील काही लोकांनी त्या आमच्या गणेश मूर्तिकारांना इथे येण्यापासून थांबवलं, रोखलं, त्यांना एकाच वाक्यामध्ये मी उत्तर देईन. त्या विभागाचं नाव आहे हमरापूर. ज्यांनी हमरापूरवर प्रेम करतायत ते सगळे इथे आलेत आणि जे हमरापूर सोडून राजकीय हरामखोरी करतायत ते तिकडे राहिलेले आहेत.
आणि म्हणून हमरापूर प्रेमी आम्ही आहोत. या गणेशोत्सवाच्या विघ्नांच्या बाजूने लढणारे, हरामखोरी करणारे लोक तिकडे बसले. मी राजकीय मुद्दा केला नसता, पण सत्य इथे सांगितलं नाही तर मी पाप केलंय असं मला वाटतं. आणि या गोष्टी बोलाव्या लागतील. हे आम्ही का मांडतो आहोत? उल्लेख केला आमच्या रवी शेट्टी की हायकोर्टाकडे हे सगळा मामला गेल्यावर काय होईल. खरं आहे, आमच्याही मनामध्ये भीती होती, पण हे तुम्ही समजून घ्या. माझ्या पत्रकार मित्रांना पण विनंती आहे, ज्या घटनाक्रम आम्ही सांगतो आहोत याची पडताळणी करून घ्या. या सगळ्या आमच्या उत्सवावर गंडांतर आलं पाहिजे, हे थांबले पाहिजेत, बंदी केल्या पाहिजेत आणि विशेषतः गणेशोत्सव.